आबा, आज स्वयंपाकाला काय करू?
अगं तू सगळा स्वयंपाक चांगलाच करतेस, आज तुझ्या आवडीचं कर. हा
मग लैला मजनूची भाजी करू का आबा?
हा लैला मजनू ही कुठं शिकलीस?
हो. अहो, वांग्या बटाट्याची.
हा ठीक आहे.
काहीतरीच तुमचं.
छान.
तुमची आठवण आली आणि थोडं काम होतं वहिनींकडे म्हणून आलो.
आयुष्यवंत व्हा. बसा.
म्हणजे कसं आहे आबा, कामात काम मुक्तीधाम. कामही होतं आणि तुमची भेटी होते, दोन्ही काम झाले.
छान.
आबा, वसंता, किशोर आणि माई दिसत नाहीये आज, एवढी शांतता.
अरे मी उठण्याच्या अगोदरच ते डॉक्टरांकडे गेले चेकअपसाठी.
अच्छा,
मला मधुराने सांगितलं.
Okay okay.
अरे तसं टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे, रुटीन चेकअपसाठी गेलेले आहेत.
अच्छा, रुटीन चेकअपसाठी गेले.
हा तेच.
ठीक आहे ठीक आहे.
अगं मधुरा, चंदनसाठी पाणी आण बघू.
आबा, पाणी असू द्या, घेतलंय मी.
बर मधुरा, पाणी राहू दे, चहाच आण त्याला.
हो चालेल, चहा घेईल मी.
आबा, मी चंदनसाठी चहा ठेवलेलाच होता.
Thank you.
वा वा.
कशा आहात भाऊजी?
तुझ्यामुळे मजेत.
आणि ते सांगितलेलं काम झालंय ना?
वहिनी, तुम्ही सांगितलेलं काम पूर्ण झालेलं आहे. त्या बिलासंदर्भातच आलेलो होतो. जर तुम्ही अकाउंट डिपार्टमेंटला सांगून माझं तेवढं बिलाचं क्लिअर केलं तर बरं होईल.
बर, किती अमाऊंट आहे?
करा ते. साडेतीन लाख रुपये.
बस, ठीक आहे, मी सांगते आणि करून घेऊया आपण.
ठीक आहे, चला आबा, येऊ. येतो वहिनी.
मधुरा, साडेतीन लाख रुपये मला जरा जास्तच वाटतात बघ. तू बिलं काढण्याच्या अगोदर थोडंसं जरा चेक करून घेत जा ना. कसे बिल आहेत, बरोबर काढलेत की नाही, नाहीतर उगाच आपले जास्त पैसे जातील.
का बरं आबा, तुम्हाला असं वाटतं का चंदन भाऊजी काही लबाडी करतात आहे?
अरे तसं नाही ग, पण चेक केलेलं नेहमी चांगलं असतं बघ. चुका पण होऊ शकतात ना.
हो आबा, पण मला तरी असं वाटत नाही त्यांनी काही खोटेपणा केला असेल त्याच्यामध्ये. तसे ते व्यवस्थित करतात, पण तुम्ही म्हणताय तर मी जरा लक्ष घालते त्याच्यामध्ये.
एवढंच मला सांगायचं.
हो आबा. आबा, या लोकांना यायला उशीर होणार आहे आणि तुमची औषधाची पण वेळ झालेली, तर जेवायचं बघते मी. चल
चालेल ना?
घरी आल्यावर बरं वाटलं अगदी.
आबा, हे लोक आले.
चला आता, पण आता काळजी घ्या.
हो.
हां, तब्येतीकडे बघा.
हो हो.
जास्त.
आराम कर.
हं.
आज उशीर झाला. काय गृहमंत्री, कशी आहे तब्येत तुमची?
एकदम ठणठणीत आहे आता मी.
अहो तब्येतीची काळजी घ्या जरा.
हो. तुम्ही सगळेजण आहात ना, मग मला कसली काळजी.
आज खूप रस्त्याने गर्दी होती, ट्रॉफिक पण खूप होती. हां.
बरं, आता डॉक्टरने सांगितलं रिपोर्ट्स वगैरे सगळे नॉर्मल आलेले आहेत. काळजी घ्यायला लावलेली त्यांना आणि जास्ती दगदग करायची नाही.
हो ना माई, हे अगदी बरोबर सांगतात. तुम्ही तुमची काळजी घेत जा. आणि हो, तुम्हाला कितीदा सांगितलं मी उपवास करत जाऊ नका म्हणून, तरी पण उपवास करता तुम्ही.
वहिनी, माई आता स्वतःची काळजी घेतील ही जबाबदारी माझी.
अगदी बरोबर भाऊजी, घ्यायलाच हवी.
तुम्ही सर्वजण किती प्रेम करता रे माझ्यावर, जीव लावता, किती काळजी करता माझी.
माई, कशाला रडताय? आम्ही सगळे आहोत ना तुमच्या सोबत.
दोन सोन्यासारखी मुलं आणि तू लाडकी बाई, किती जीव लावता ग माझ्यावर.
वा वा वा, दोन सोन्यासारखी मुलं आणि ही लाडकी पोर, आणि आम्ही कोण?
आबा, तुम्ही तर जीवनसाथीच आहात माईंचे. आतापर्यंत किती साथ दिली तुम्ही त्यांना.
अगं मी थट्टा केली, ती तर माझी जीवनसाथी आहेच, पण माझी अतिप्रिय मैत्रीण सुद्धा आहे ती.
मला रोज मित्र मित्र म्हणायचे, हं? आणि आता मला कळालं तुमची खास मैत्रीण कोण आहे. हं?
अरे वसंता, त्याचं काय आहे, बायको ही सुरुवातीला मैत्रीण असते, मग मुलं झाले की ते मित्र होतात. पण बायको म्हणजे काय, बायको हीच खरं नवऱ्याची काळजी घेणारी असते.
बरोबर.
आणि एकदा ती मैत्रीण झाली ना की मग कळतं, तिला कळतं की नवरा सुखात आहे, दुःखात आहे का काय अडचणीत आहे. ती आपल्या चेहऱ्याकडे बघूनच सगळं ओळखते, म्हणून ती खरी मैत्रीण. हो की नाही माई?
अहो काय मुलांते कथे ताई.
अगं कळू दे ग मुलांना.
हो माई, आबा बोलतात तेही बरोबर आहे.
वहिनी, माई आणि आबा यांची जोडी अप्रतिम आहे. यांना कोणाची नजर नको लागायला.
हो हो भाऊजी.
अरे फेविकॉल का अतूट जोड़ है, ये जिंदगी में कभी नहीं टूटेगा. एक बार प्रोडक्ट टूट जाएगा लेकिन इनकी जोड़ी कभी नहीं टूटेगी. <laughs>
अरे भैया, सही पकडे हो.
अरे बस झाली चेष्टा मश्किरी आता. चला वसंतराव, चला दुकानावर जाऊया आपण. आणि
हो चला ना. तुमचं जेवण झालं का आबा?
हा जेवण झालंय, सगळं काही व्यवस्थित आहे.
आज आबांच्या आवडीची भाजी केली होती.
हो हो, मस्त, छान छान.
कोणती? लैला मजनू.
लैला मजनू.
अहो वसंता, आज आराम करा पाहिजे तर.
नको, जाऊन द्या. मी काय आहे, घरी बसलो कंटाळा येतो, त्यापेक्षा जाऊन दुकानात दोन तीन गिरायका तरी होऊन जातील ना.
हं.
बर, आणि छोटे चिरंजीव येत आहेत ना तुम्ही?
हो, येतोय येतोय आबा, चला.
मग चला उठा.
हो माई, तुम्ही पण आराम करा, चला.
चला.
चला येतो. हा.
काय रे किशोर, वसंत अजून आला नाही, मागेच राहिलाय.
मला तर काय माहीत नाही आबा, पण दादाचा फोन आला होता की तुम्ही चला, मी कपडे बदलून येतोय.
अरे बरीच कामं होती आज. बरं ठीक आहे, वाट बघू त्याची.
आबा तुम्ही मला सांगा, मी आवरून घेतो.
बर
दादा येईलच तोपर्यंत.
चल ठीक आहे.
आबा मी आता पटापट आवरून घेतो, दादा येईलच तोपर्यंत.
ठीक.
तुमच्याकडे ज्वेलरी रेंटने मिळते का?
हो मॅडम, आमच्याकडे रेंटनी पण मिळेल आणि विकायला पण आहेत. बऱ्याच विविध प्रकारच्या ज्वेलरी आहेत.
मला ब्रायडलसाठी पण पाहिजे.